Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केशवराव चांदगुडे पाटील चासनळी शाळेतील पाचवी इयत्तेत शिकणारी तनिष्का निवृत्ती नाडेकर हिनं विविध गुणदर्शन स्पर्धेत जिल्हास्तरीय कथाकथन स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकवला. जिल्हा परिषद अहिल्यानगर शिक्षण विभाग प्राथमिक आयोजित जिल्हास्तरीय विविध गुणदर्शन व सांस्कृतिक स्पर्धा रेसिडेन्शियल हायस्कूल व अहिल्यानगर विद्यालयात नुकतीच संपन्न झाली. या स्पर्धेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केशवराव चांदगुडे पाटील चासनळी शाळेच्या तनिष्का निवृत्ती नाडेकर हिनं तीन शब्दांवरून कथा सादर करत प्रथम क्रमांक पटकवला, तर संस्कृती साबळे हिनं तालुकास्तरीय हस्ताक्षर स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केशवराव चांदगुडे पाटील चासनळी शाळेनं यशाची परंपरा कायम राखत शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवणाऱ्या या दोन्ही यशस्वी विद्यार्थिनींना मुख्याध्यापक सोनवणे सर, वर्गशिक्षक कचरे तसेच मोगरे madam, Mali sir, Parasur sir, Gode sir, Chaudhari madam यांनी विशेष मार्गदर्शन केलं होतं. या दोन्ही विजेत्या स्पर्धकांचा गुण गौरव पालक व ग्रामस्थांनी केला. यशस्वी विद्यार्थिनीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, केंद्र प्रमुख इरोळे साहेब, विस्तार अधिकारी पुजारी मॅडम, गट शिक्षण अधिकारी शेख मॅडम यांनी दोन्हीही यशस्वी विद्यार्थिनींचे शिक्षकांचे विशेष अभिनंदन केलंय. सातत्यानं विविध स्पर्धांमध्ये सहभागी होत यश मिळवणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केशवराव चांदगुडे पाटील चासनळी शाळेचे उल्लेखनीय यशाबद्दल विविध स्तरातून अभिनंदन होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी नवनाथ उल्हारे, कोपर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.